हे बघा, असं करणं मला वाटतं उचित नाही आहे, कारण की महाराष्ट्र राज्यावर लेवलवर असंच ठरलेलं आहे की शिवसेनेचे उमेदवार किंवा भाजपचे उमेदवार एकमेकांनी घेऊ नये. पण आता तिथली परिस्थिती काय आहे आम्हाला समजून घ्यावं लागेल.
एकीकडे राज्यामध्ये याच्यावरूनच आपल्या दोन पक्षांमध्ये राजकारण तापलेलं असताना दुसरीकडे ग्रामीण ठिकाणी पण आता भाजप शिवसेना फोडायला लागलेली आहे.
चुकीचं आहे, कारण की आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि अजित पवार यांचं असं ठरलेलं आहे की एकमेकाचे कार्यकर्ते एकमेकाच्या पक्षात घेऊ नये, तरीसुद्धा हे होत असतील तर मला वाटतं हे चुकीचं आहे.
भाऊ, श्रीकांत शिंदे यांच्या लोकसभा मतदारसंघातील काही फोडाफोडीचं राजकारण झालं नाही, याबाबत एकनाथ शिंदेंनी अमित शहाकडे नाराजी व्यक्त केली.
त्याच्याबद्दल आता सगळ्यात चर्चा झालेली आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यावर विश्वसनीय तोडगा निघालेला आहे, त्यामुळे त्याच्यावर बोलणं उचित होणार नाही.
भाऊ, मुक्ताईनगरचं जर पाहिलं तर एकनाथ खडसेंनी माघार घेतलेली आहे. शरद पवार गटाचे जे काही राष्ट्रवादीचे आम्ही फॉर्म भरत नाही असं म्हटलेलं आहे. कुठंतरी शिवसेनेचे जे आमदार आहेत त्यांना टार्गेट केलं जात आहे का आणि भाजपाला आता समोर आणलेलं आहे?
नाही नाही, खडसे साहेबांनी माघार घेतली तर मग आता घरातलं नातं असल्यामुळे एखाद्या वेळेस घेतली असेल. शेवटी सुनबाई जर मंत्री आहे केंद्रात तर त्यांचं पॅनल निवडून आणण्याकरता सासऱ्यांनी मदत करणं हे स्वाभाविक असावं असं मला वाटतं.
त्याच्यासाठीच माघार असं वाटतंय.
मला वाटतं असंच आहे.
आपले नेते चंद्रकांत पाटील म्हणतात की बुवा सोयीचं राजकारण करता खडसे.
खरंच सोयीचं राजकारण करतात. मला तरी वाटतं की हे सोयीचं राजकारण आहे. एकीकडे तुम्ही भाजप शिवसेनेच्या विरुद्ध भुसावळमध्ये लढताय, मग मुक्ताईनगरमध्ये लढाल का अडचण आहे?
काँग्रेसवाले म्हणतात खडसेंनी दिशाभूल केली आमची आणि महाविकास आघाडीचा एक घात केला त्यांनी, शेवटच्या क्षणी त्यांनी हा निर्णय जाहीर केला.
नाही, ती कोणाचा घात केला मला माहीत नाही, पण मुक्ताईनगरमध्ये त्यांनी स्वतःचाही घात केलेला आहे ना. ज्या राष्ट्रवादीला उत्तर महाराष्ट्रात मी वाढवील असं म्हणून शरद पवारांकडे पक्षप्रवेश केला आणि MLC त्यांना मिळाली, तर पहिलं मुक्ताईनगरमध्येच आता राष्ट्रवादी राहिली नाही असं म्हणाल काय हरकत नाही. उत्तर महाराष्ट्र तर गेलं.
खडसेंनीच म्हटलं की शहरामध्ये राष्ट्रवादीची ताकद नाही आमची, कमजोर आहे.
मग ते उत्तर महाराष्ट्र सांगणार होते ना, आता मुक्ताईनगरमध्येच ताकद संपली आहे असं म्हणाल काय हरकत नाही.
भाऊ, सामनातून आज एकनाथ शिंदेवर टीका करण्यात आली आहे. महायुतीमध्ये एकनाथ शिंदे नाराज आहे, आता एवढी पण किंमत राहिली नाही का, अशी टीका सामनातून करण्यात आली.
चणे फुटाणे एवढी पण किंमत नाही असं बोलले.
ते फुटाणे चणे त्यांनाच माहिती आहे, आम्ही पक्के खोबरे आहे, आम्हाला काही सांगायची गरज नाही.
भाऊ,
आरक्षणाचा एक प्रश्न समोर येतो आहे की 50%च्या वरती आरक्षण जात आहे असं अनेक ठिकाणी समोर येतं.
एकदम बरोबर आहे, सुप्रीम कोर्टाचं म्हणणं बरोबर आहे. आणि शेवटी काही ठिकाणी याच्यावर अन्याय काही लोकांवर होतात, तर ते थांबवण्याकरता कोर्टाने घेतलेला निर्णय योग्य आहे. निवडणुका मागे पुढे होतील पण रिझर्वेशनला धक्का लागू नये कोणाच्या, ही गोष्ट स्वाभाविक चांगली आहे.
पण मागे पुढे होऊ शकतात निवडणुका,
होऊ शकतात 5, 15, 20, 25 दिवस.
भाऊ शिवसेना तोडीफोडीचे शिल्पकार जे आहेत ते अमित शहा आहेत आणि एकनाथ शिंदेचे तारणहार सुद्धा अमित शहा आहे, अशी टीका सुषमा अंधारे यांनी केली.
मी त्यांना भाव देत नाही.
भाऊ
अंधार पडलेल्याला काय भाव देतो?
भाऊ, महाराष्ट्रातील एक मिनिट.
प्रदेश अध्यक्ष जे आहेत रोहिणी खडसे यांनी ट्विट केलेलं आहे की घराणेशाहीचं राजकारण चाललेलं आहे, प्रत्येक मंत्री आमदार आपल्या पत्नीला मुलीला तिकीट देत आहेत, असं ट्विट केलेलं आहे.
आपल्या घराकडे आजूबाजू बघा ना जरा थोडं, कसं वाटतं तुम्हाला?